सर, लोकसभेच्या निवडणूक आता सुरुवातीला आहे, त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणूक आहेत. सत्यशील शेरकर यांचं नाव विधानसभेसाठी चर्चेले जाते. पवार साहेबांची त्यांची जवळीक वाढलेली दिसते. सर, काय सांगाल आपण?
नाही, खरं आहे की जुन्नर तालुक्याच्या राजकारणामध्ये शेरकर कुटुंबानंच योगदान सुद्धा मोठं आहे, विशेषतः सहकारातून योगदान मोठं आहे. राजकारण तर असतं, प्रतिनिधित्व मिळणं ही सुद्धा एक चांगली संधी असते आणि मला ते सत्यशीलनी सुद्धा त्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे असं मला साहजिकपणे वाटतं, कारण ते काँग्रेस बरोबर कायम काम करणारं अशा प्रकारचं युवक व्यक्तिमत्व आहे. तर त्यांनी काम काम करत राहावं, संधी निश्चित मिळते.
सर, एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसला काही प्रमाणामध्ये ओठी लागत दिस लागली आहे असं दिसत असताना सत्यशील शेरकर इच्छुक दिसत आहेत आणि शरद पवारांची त्यांची जवळीक वाढलेली दिसते.
<laughs> साहजिकपणे त्यांचा विचार हा काँग्रेसचा विचार आहे आणि परंपरेनं आहे, पिढ्यानपिढ्या आहे. आता आघाडी म्हणून तो विचार तर साहजिकपणे जपण्याचं काम ते करतायत, यात आश्चर्य काही नाहीये. आणि तो तर सगळ्यांशीच मन मिळावं असं व्यक्तिमत्व आहे, सर्वांशी आदरानं वागणारं व्यक्तिमत्व सत्यशीलचं आहे. आता वाढली जवळीक असं नाही, पहिल्यापासून अनेक कार्यक्रम आम्ही सुद्धा साखर कारखान्यावर केले, ते पवार साहेबांनी आणि आम्हीच केलेले आहे. ते जवळीक जपण्याचं काम आणखी ते करताय, त्याचा आनंद आहे आम्हाला.
राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमध्ये विलीन व्हावी अशा प्रकारची सर चर्चा होते.
नाही, चर्चा आहे, मला कानावर आली चर्चा आहे, पण तसा कोणताही अजून प्रस्ताव किंवा आमच्यापर्यंत आलेला तसा प्रस्ताव काहीही नाही, ही चर्चाच आहे असं मला वाटतं.
जुन्नर विधानसभेसाठी काँग्रेस महाविकास आघाडी काही आग्रह धरेल सत्यशील शेरकरांसाठी?
नाही नाही, महाविकास आघाडी शेवटी असं आहे की निवडणूक आहे, भावाभावामध्ये सुद्धा निवडणूक होत असते, उमेदवार होत राहत असतात. आघाडी शेवटी आता नेमकं मला माहित नाही अतुल कोणत्या बाजूला जाणार आहे, असं असेल तर आघाडीचा तो उमेदवार निश्चितपणे राहील.
अजित पवारांसोबत शरद पवार असं म्हणाले होते की जुन्नरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. सत्यशील शेरकर पवार साहेबांची साथ घेऊ शकतात, हातामध्ये घड्याळ बांधू शकतात.
<laughs> आता ज्या पवार साहेबांचं घड्याळ तर गेलेलं आहे, आपण पाहिलं की कसं अन्यायाचे निर्णय होत असतात, त्याचं मूर्तिमंत उदाहरण इतिहासामध्ये नोंद करणारी गोष्ट ती घडलेली आहे. सत्यशील आघाडी म्हणून बरोबर राहू शकतो.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय.
भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.